नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या MH corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण थंबनेल पाहिलं असेल की जे आहे वेबसाईट पुन्हा चालू झाली आहे असं मी टाकलेलं आहे. परंतु मित्रांनो, आता मी तुम्हाला वेबसाईट चालू झाली आहे की नाही ते पण सांगणार आहे आणि यामध्ये चालू होण्याचं कारण पण तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, जे आहे इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ ही वेबसाईट आपल्याला स्वतः हाताळता येत होती. त्यामध्ये नवीन नोंदणी असेल, क्लेम असेल किंवा जे आहे नूतनीकरण असेल तर हे स्वतः आपण करू शकत होतो किंवा एजंटद्वारे आपण करून घेऊ शकतो. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला कुठेही जायची गरज नव्हती. परंतु आता यामध्ये थोडासा फ्रॉड होत होता, क्लेमसाठी असेल किंवा नवीन नोंदणीसाठी असेल किंवा नूतनीकरणासाठी जे असेल यामध्ये थोडासा फ्रॉड होत होता. त्यासाठी आता प्रत्येकी तालुक्यामध्ये जे आहे सेतू सुविधा केंद्र चालू करण्यात आले आहेत. कारण बांधकाम कामगाराला आता घरबसल्या आपल्याला नोंदणी करता येणार नाही आहे किंवा क्लेमसाठी आपल्याला घरी बसल्या करता येणार नाही. आता आपल्याला स्वतः सर्व कागदपत्रे घेऊन आपल्याला तालुक्याच्या ठिकाणी जाऊन तिथं नोंदणी बारीला लागून नोंदणी करून घ्यायची आहे. इतका टाईम नसतो त्यांच्याजवळ. आता जे आहे सांगत होते की आम्ही सेतू सुविधा एवढे एवढे उपलब्ध केले तालुक्याच्या ठिकाणी, आता नोंदणी जी आहे सोपी होणार आहे. परंतु हीच नोंदणी बांधकाम कामगारांना अवघड वाटत आहे. त्यांना जी पहिल्यासारखी नोंदणी होती स्वतः मोबाईलवर करत होते किंवा इतर कोणाकडून करून घेत होते, तर ही त्यांना नोंदणी अगदी सोपी वाटत होती. आता तालुक्याच्या ठिकाणी जाणं म्हणलं तर तिथं जावं लागतं, परत तिथं एक दिवसाचं त्यांचं कामाचं बूड होते, परत तिथं गेल्यानंतर बारीला लागावं लागतं, परत तिथं जे आहेत नवीन सेतू सुविधा केल्यामुळे त्यांना पण ऑफिसर जे असतील तिथले त्यांना पण एवढी काही माहिती नाही आहे त्यातली. तर असा भरपूर प्रकार होत आहे. त्यामुळे जे आहे प्रत्येक जिल्ह्यातून जे आहे बांधकाम कामगार संघटना असेल त्यांच्याकडून पत्र पाठवण्यात येत आहे मुख्यमंत्री साहेबांना. ते पत्र आपण पत्राचा नमुना आपण बघूया की कशा प्रकारे पाठवण्यात येत आहे. हे असे पत्रक प्रत्येक जिल्ह्यातून जात आहेत मित्रांनो. त्याकरता ही लवकरात लवकर तालुक्याच्या ठिकाणी हे जास्त वेळ चालणार नाही आहे, हे लवकरात लवकर बंद करण्यात येणार आहे. कारण तो नोंदणी करण्यासाठी अतिशय अवघड जात आहे बांधकाम कामगारांना. आता वेबसाईट पहिल्यासारखी चालू होणार आहे, त्यामध्ये कोणताही बदल न करता पहिल्यासारखी वेबसाईट चालू होणार आहे. त्यामध्ये आपण नवीन क्लेम असेल, रिन्युअल असेल किंवा जे आहे शिष्यवृत्तीचा क्लेम असेल हे आपण स्वतः करू शकणार आहात. तर हे काही दिवसातच आता चालू होणार आहे. नोटीस जे आहे लागणार आहे लवकरात लवकर. आणि भरपूर मित्रांनो भरपूर पत्र जात असल्यामुळे जे आहे मुख्यमंत्री यावर लवकरात लवकर तोडगा काढणार आहेत मित्रांनो. तर आपण ते पत्रक बघूया आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्हाला काय वाटतं वेबसाईट चालू व्हावे की नाही ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपण बघूया की पत्र नेमकं कसं आहे. तर पाहू शकता महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार सेना संघटनातर्फे हे पत्र पाठवण्यात येत आहे.
जे आहे प्रति माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय मुंबई यांना पत्र पाठवण्यात आहे. मार्फत प्रति माननीय जिल्हा अधिकारी साहेब, जिल्हा अधिकारी कार्यालय नाशिक. विषय महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश जे आहे नुसार पूर्वीप्रमाणे सर्व ऑनलाईन पोर्टल कामं सुरू करण्याबाबत जे आहे विषय आहे. संदर्भ काय आहे? बांधकाम कामगाराची नवीन नोंदणी व नूतनीकरण व विविध क्लेम भरण्यासाठी पूर्वीप्रमाणे ऑनलाईन पोर्टल चालू करण्यात यावे अशी मागणी आहे. परत बांधकाम कामगारांना पेन्शन योजना व बोनस योजना तत्परित लागू करून वितरित करण्यात यावी. आणि तिसरा जे मुद्दा आहे, कामगार मंडळामध्ये प्रलंबित अर्ज लवकरात लवकर मंजूर करण्यात यावे. ही एक जी आहे महत्त्वाची बाब आहे. तर इथं पाहू शकता सही सिक्के इथं दाखवण्यात आलेले आहेत. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई. तर मित्रांनो, कामगार उप आयुक्त नाशिक कार्यालयातर्फे हे पत्र पाठवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे पत्र भरपूर जिल्ह्यातून जात आहेत, त्यामुळे हे लवकरात लवकर वेबसाईट चालू होण्याचे कारण आहेत. लवकरात लवकर वेबसाईट चालू होण्याच्या मार्गावर आहे, कारण तालुक्याच्या ठिकाणी जाऊन बांधकाम कामगारांना जे आहे ऑनलाईन अर्ज करणे किंवा इतर कोणते क्लेम्स करणे तिथे थोडा टाईम लागत आहे, त्यांचा दिवस वाया जात आहे, कामाला जावं का तिकडे जावं, म्हणून ही लवकरात लवकर वेबसाईट पहिल्यासारखी चालू होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.